नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत पुरंदरमध्ये आमदार विजय बापू शिवतारे यांची अस्तित्वाची लढाई. आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक जाहीर झाली असून 5 फेब्रुवारीला मतदान होत आहे, तर 7 फेब्रुवारीला निवडणुकांचा निकाल जाहीर होणार आहे. मागील पंचायत समितीच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आमदार विजय बापू शिवतारे यांनी बाजी मारली होती व 5 वर्ष पुरंदर पंचायत समितीच्या सभापतीपदी शिवसेनेचे सभापती करून दाखवले होते. फक्त बेलसर माळशिरस गटात काँग्रेसने जिल्हा परिषद व पंचायत समितीचे 2 उमेदवार निवडून आणले होते. आता मात्र या निवडणुकीत विजय बापू शिवतारे यांची कसोटी लागणार आहे, कारण नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीत सासवड, जेजुरी व फुरसुंगी उरुळी देवाची येथे शिवसेनेने सपाटून मार खाल्ला आहे. आमदारांनी स्थापन केलेल्या फुरसुंगी उरुळी देवाची नगरपालिकेतही शिवसेनेला नगराध्यक्ष निवडून आणता आलेला नाही. जेजुरी नगरपालिकेत अजितदादांनीच बाजी मारली. जेजुरीबरोबर फुरसुंगी उरुळी देवाची नगरपालिकेतही अजितदादांचाच नगराध्यक्ष निवडून आला आणि सासवडमध्ये भारतीय जनता पक्षाने संजय जगताप यांच्या नेतृत्वाखाली विजय संपादन केला. मागील निवडणुकीत सासवड नगरपालिकेच्या डॉक्टर राजेश दळवी फक्त 150 मतांनी पराभूत झाले होते. यावेळेचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मात्र 1000 मतांच्या फरकाने पराभूत झाला आहे. तर नगरसेवक पदाच्या निवडणुकीत मागच्या वेळच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर राजेश दळवी हे 800 मतापेक्षा जास्त मतांनी यावेळेस पराभूत झाले. तसेच डॉक्टर अस्मिता रणपिसे या खंद्या शिवसैनिक व विद्यमान नगरसेविका यांना देखील मोठ्या मतांनी दारुण पराभवाला सामोरे जावे लागले. हा पराभव शिवसेनेच्या जिवारी लागलेला आहे.
पुणे जिल्हा परिषदेवर व पुरंदर पंचायत समितीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट सत्ता मिळवण्याच्या प्रयत्नात आहे. त्यासाठी पक्षाने आक्रमक भूमिका घेतलेली आहे. पुरंदर तालुक्यात गेली महिनाभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जोरदार प्रचार मोहीम चालवली असून पंचायत समितीवर कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्याचा मनसुबा राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व्यक्त करीत आहेत. भारतीय जनता पक्षाने देखील संजय जगताप व बाबा जाधव यांच्या नेतृत्वाखाली आक्रमक पवित्रा घेतला असून सक्षम उमेदवार देऊन निवडणूक जिंकण्यासाठी राजकीय नीतीचा वापर सुरू केला आहे. त्यामुळे या अटीतटीच्या लढतीत आमदार विजय बापू शिवतारे यांची कसोटी लागणार आहे. धन्यवाद.